शहाद्यात नगरपालिका प्रशासनामार्फत भटके श्वान पकडण्याची मोहीम सुरू. या मोहिमेअंतर्गत पस्तीस श्वान पकडून त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडले. शहादा येथील नगरपालिका प्रशासनातर्फे भटक्या श्वानांना पकडण्याची मोहीम बुधवार सव्वीस दिना सव्वीस तारखेपासून सुरू करण्यात आली होती. आठवड्याभरात गरीब नवाज कॉलनी परिसरातील आतापर्यंत पस्तीस श्वानांना पकडून लांब सुरक्षित ठिकाणी सोडण्यात आले. शहरातील गफूर नगरात एका नऊ वर्षाच्या बालिकेसह दोन लोकांना भटक्या कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडल्यानंतर नागरिकांनी पालिका प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला होता. भटक्या श्वानांना पकडण्यात यावे अशी मागणी जोर धरत होती. तात्काळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता विभागातील कर्मचाऱ्यांनी भटक्या श्वानांना पकडण्याची मोहीम सुरू केली. श्वानांना पकडण्यासाठी मोठ्या जाळ्यांचा वापर करण्यात आला. त्यावेळी पस्तीस श्वानांना पकडण्यात यश मिळाले. पथकात स्वच्छता निरीक्षक गोविंदा थोरात, प्रज्ञाशील निकम. श्वान पकडण्याची मोहीम एक दिवस आड सातत्याने सुरू आहे. पकडण्यात आलेल्या पस्तीस श्वानांना सुरक्षित ठिकाणी सोडून देण्यात आले आहे. शहरातील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावे अशी माहिती स्वच्छता विभागाचे गफार पिंजारी यांनी दिली. यांच्यासह या मोहिमेत इतर कर्मचाऱ्यांचाही समावेश होता. I N D T V न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा रिपोर्ट.
अल्ला बार ते होणार रे.
मेनू.